नमस्कार. वल्लरीने आता अर्णवची आणि ईश्वरीची पत्रिका एका माणसाला बघायला दिलेली असते. आता तो माणूस ती पत्रिका बघायला घेऊन गेलेला असतो. आता वल्लरी वाट बघत असते की तो माणूस कधी येतोय आणि काय सांगतोय. आता तो माणूस तिकडना वल्लरीला भेटायला आलेला असतो. वल्लरी बाहेरूनच बघते की तो माणूस बाहेरून येत आहे. आता वल्लरी धावत पळत बाहेर जाते आणि त्याला बाहेरच अडवते आणि म्हणते, सांगा सांगा, त्या नेमकं पत्रिकेत काय आहे? त्यावर तो माणूस म्हणतो, काय सांगू मॅडम, तुम्ही ज्यांची पत्रिका दाखवली ती जोडी म्हणजे एकदम मेड फॉर इच ऑदर आहे. त्यांचं लग्न होणं एकदम शक्य आहे आणि त्यांचे लग्नाचे योग एकदम व्यवस्थित जुळून येत आहे आणि त्यांनी लग्न केलं तर संसारसुद्धा एकदम सुखाचा होईल. आता हे सगळं ऐकून वल्लरीला खूपच राग येत असतो. आता हे सगळं चोरून ऐकणारी लावण्या हिला सुद्धा खूपच राग आलेला असतो. तिला जळफळाट होत असतो की ही मुलगी माझ्या पानामागून आली आणि तिखट झाली. आता ही मिरची म्हणजेच आता इंदोरी जिलेबी आता अर्णवच्या आयुष्यात गोडी घेऊन जाते की काय आणि मला तिखट भरवते की काय, असा आता लावण्या विचार करत असते. आता वल्लरी खूपच जळफळाट झाल्यामुळे त्या माणसाला म्हणते, ठीक आहे ठीक आहे, तुम्ही आता इथून निघा, बाकी मी बघते. आता इकडे राकेश हा ईश्वरीच्याच घरी राहत असतो आणि तो आता ईश्वरीच्या घरात ईश्वरीच्या फोटोसमोर जातो आणि म्हणतो, माझी इंदोरी जिलेबी, आता आपल्याला लवकरच लग्नबंधनात अडकायचं आहे. एक गोष्ट लक्षात घे, मी आत्ताच तुझ्या डॅडांना भेटून आलेलो आहे आणि लवकरात लवकर मी त्यांना आपल्या वशमध्ये करून आपलं लग्न लावण्यासाठी भाग पाडेन आणि ते आपलं लग्न लावून देतील. माझी इंदोरी जिलेबी, नंतर तू माझीच होशील, असं तो बोलत बोलत स्वप्न रंगवत असतो. तर इकडे अर्णव हा सारखा सारखा ईश्वरीची आठवण येते म्हणून म्हणतो, चला आता एक काम करूया, मिस इंदोरला आपण जाऊन भेटूनच येऊया, असं तो म्हणतो. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर जसा तो ऑफिसला जायला निघतो तसा तो ऑफिसला न जाता डायरेक्ट आता ईश्वरीला भेटण्यासाठी ईश्वरीच्या घरी आलेला असतो. आता तो ईश्वरीच्या घरी येतो आणि डोरबेल वाजवतो. तेवढ्यात ईश्वरी जाऊन दरवाजा खोलते आणि बघते तर काय, समोर अर्णव असतो. ईश्वरी म्हणते, अर्णव सर तुम्ही? त्यावर अर्णव म्हणतो, हो. आता अर्णव म्हणतो, तू आत घेणार आहेस की असं दरवाजात उभी करणार आहेस? त्यावर आता ईश्वरी म्हणते, या या सर या. आणि ईश्वरी त्याला आतमध्ये घेऊन बसायला देते. त्यानंतर ईश्वरी म्हणते, सर आज तुम्ही ऑफिसला गेला नाहीत का? रस्ता बिस्ता चुकलात की काय, डायरेक्ट आमच्या घरी आलात? त्यावर अर्णव म्हणतो, होय मी रस्ताच चुकलोय, मी डायरेक्ट तुझ्याच घरी आलोय. अगं तुला भेटावंसं वाटलं, तुझी आठवण येत होती म्हणून आलोय मी.
आणि आता तुझ्याशी चार गोष्टी गप्पा कराव्या असं वाटलं मला. आता अर्णव जे काही बोलतोय ते बघून ईश्वरीला खूपच छान वाटत असतं आणि आता हे सगळं राकेश सुद्धा ऐकत असतो. राकेशचा खूपच जळफळाट झालेला असतो की आता काय करू, हा आता माझ्या इंदोरी जिलेबीला माझ्यापासून तोडणार की काय, असा राकेश विचार करत असतो. आता राकेश हा अर्णवच्या समोर सुद्धा येऊ शकत नाही, कारण तो त्याचा जिजा असतो. आता राकेशचे अर्णव कसे 12 वाजवील ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.